याच कार्यक्रमाच्या निमित्ताने काल झालेली कीर्तन सेवा हब हरिभक्त पारायण अंजली शिंदे यांची मुलाखत आमचे प्रतिनिधी मनोज देशमुख व कॅमेरामॅन आदित्य शेवाळे यांनी घेतली.
वरती वसलेली ही लोहोणेर नगरी, गणपती बाप्पांच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेली ही लोहोणेर नगरी. आणि खरंच आज या लोहोणेर नगरीमध्ये खऱ्या अर्थाने दसरा दिवाळी साजरी होते आहे, कारण आज या लोहोणेर नगरीमध्ये साधू संतांचे चरण लागलेले आहे आणि ते साधू संत हे सर्वसाधारण साधू संत नसून साक्षात भगवंताने या पृथ्वी तलावरती जगाच्या कल्याणाकरिता अवतार घेतलेले गुजरात नगरीमधील गुजरात राज्यामधील डांग जिल्ह्यातील आहवा तालुक्यातील तुलसीगडावरती असलेले शिव अर्धनारीश्वरी नाग ज्योतिर्लिंग तुलसीगडाचे मठाधिपती परमपूज्य संत श्री अनेक रूपी माऊलींचा आज या ठिकाणी सुंदर असा प्रवचन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि खरंच या लोहनेर नगरीकरांसाठी ही एक सुवर्ण संधी लाभलेली आहे. आज या लोहनेर नगरीमध्ये महाराजांचे पदस्पर्श चरणस्पर्श लागले म्हणजे ही नगरी खूप पवित्र आणि पावन झालेली आहे. आणि असाच महाराजांचा आशीर्वाद या नगरीला कायमस्वरूपी लाभेल हीच मी भगवंताकडे ही चरण विनंती करते, चरणी प्रार्थना करते. ओम नमः शिवाय.
बिलमाळ तुळशीगड येथील मठाधिपती अनेकरूपी महाराज यांनी येण्यासाठी होकार दिला. आम्हाला जवळजवळ आम्ही चार पाचशे लोक होतो, एवढा मोठा आनंद झाला.
हॅलो, या ठिकाणचे
येण्यासाठी होकार दिला. अवघ्या चार ते पाच महिन्यात
शिवभक्त परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत.
इथले शिवभक्त सांगतात की आम्हाला दहा दहा वर्ष झाले तरी अजून आमचा नंबर लागला नाही.
कृपया महिला वर्गांना विनंती आहे, त्यांनी ज्या ठिकाणी आपल्याला जागा उपलब्ध झालेली आहे त्या ठिकाणी बसायचंय.
महाराजांना लोणेर गाव आवडलं की काय, पण त्यांनी होकार दिला आणि आम्ही कामाला लागलो.
कृपया कोणत्याही महिलेने या ठिकाणी मंडपात उभं राहायचं नाही.
त्या दिवसापासून कुठली अडचण आली नाही.
आपल्या लोणेर गावाच्या नावाला कुठेही बाधा लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
गावातील सर्व ग्रामस्थ, सर्व लोणेर गावातील नागरिक, महिला, बंधू आणि भगिनी आमच्या मागे भरभक्कमपणे उभे राहिले आणि कार्यक्रम अतिशय या मिनिटापर्यंत अगदी आनंदात, कुठलंच अडचण आली नाही आम्हाला.
शिस्त आणि संयम या ठिकाणी राखायचा आहे. महाराजांचे आता थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होत आहे, मिरवणूक जवळ आलेली आहे.
कुठल्याही प्रकारची अडचण महाराजांनी येऊ दिली नाही.
कृपया सर्वांनी शांतता राखायची आहे आणि सहकार्य करायचं आहे.
महाराजांच्या नियोजनामध्ये आम्ही बैठक घेतली आणि त्या दिवशी ठरवलं की आल्यानंतर प्रथमतः महाराज महादेव मंदिरात जातील, नंतर मिरवणूक होईल, नंतर प्रवचन होईल आणि महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम होईल. साधारणतः महाराजांच्या कृपेने दहा ते पंधरा हजार लोकांचा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि तो आमच्या या लोणेर गाववासियांच्या भरभक्कम पाठिंब्यामुळे आम्ही सर्व शिवभक्त पूर्ण करू शकलो, हे मी महाराजांच्या वतीने, आमच्या सर्व शिवभक्तांच्या वतीने सांगू इच्छितो. आणि महाराजांसारखी शक्ती कोणीच नाही, कारण अगदी छोटे छोटे मोठे मोठे उदाहरण आम्ही पाहिले.
देरे देव आंधळाले डोळा, देरे देव पांगळाले पाय, दे देव भुकेलाले भाकर, अशातली आई गुरुमाऊली आणि ग्रामीण भागातला गरीब लोकच करता बिगर पैसानी सावली अशी म्हटलं तरी काही हरकत नाही. गुरुमाऊलींसारखे संत होणे नाही. बाल ब्रह्मचारी अतिशय कमी दिवसात सर्वात जास्त दवाखान्यापेक्षा लवकर फरक पडेल असा अनुभव आम्हाला आला आणि म्हणून एवढ्या लवकर लोणेरमध्ये हा कार्यक्रम झाला, एवढंच मी सांगू.
हे होते लोणेरचे उपसरपंच शिवभक्त रमेश अण्णा आयरे. प्राध्यापक मनोज देशमुखसह कॅमेरामॅन आदित्य शिवाय, लोणेर.